कोटी रुपये धाराशिव विकासासाठी आणले असं आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, तुम्ही डिजिटल लावले, पण तो निधी तुम्हीच रद्द केला असं विरोधकाचं म्हणणं आहे. ते क्लिअर मुद्दा केला तर बरं आहे.
विरोधकांच्या विषयी मला नका विचारू.
नाही नाही पण तो विषय मुद्दा जो आहे ना क्लिअर करा की तुम्ही रद्द केला असं लोकांचं मत आहे.
काय
मग काय परिस्थिती तुम्हीच आणला असं लोकांचं आणि तुमचं सुद्धा मत आहे.
बरं आणला, बरं बरं जाऊन दे, आणला कोणी? जो निधी मी आणला तो निधी आपल्या शहराला उपलब्ध होईल आणि कामं सगळे होतील एवढं करून घेण्याची क्षमता माझ्यात आहे आणि त्या क्षमतेचा योग्य वापर मी केला आहे. कामं बिलकुल सुरू होतील. पुढे काही नाही, अजून काही ह्या पाच मुद्द्यांवरती काय असेल तर सांगा ना मला.
आठवडी बाजाराची अवस्था दयनीय अवस्था आहे.
पाच मुद्द्यामध्ये आठवडी बाजार नाहीये, पण आपल्या जाहीरनाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये मात्र आठवडी बाजार, त्याच्यानंतर नेहरू चौकातला काय म्हणायचं त्याला शॉपिंग सेंटर, त्याच्यानंतर शेजारीच असलेलं आपलं जिजामाता उद्यान, याच्यापासून अनेक गोष्टी येणार आहेत.
बरं कचरा बरं डेपो कधी कचरा डेपो कधी स्थानांतरित होणार?
दादा, नमो उद्यान जे आहे त्यासाठी जागा कुठं आपल्या शहरामध्ये उपलब्ध असणार आहे?
नाही, जे जी जागा ओपन स्पेस आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच्यावरती आपण काम करणार आहोत. त्याची पूर्ण यादी जी आहे ती आमच्याकडे उपलब्ध आहे, तुम्हाला पाहिजे असेल तुम्हाला देऊ यादी.
कचरा
जवळजवळ बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे ओपन स्पेस मोठे आहेत उपलब्ध.
दादा कचरा डेपो कधी स्थानांतरित होणार आहे? त्यांनी हलवलं.
नक्की मुहूर्त अजून नाही काढलेला, मुहूर्त काढला की नक्की कळवेन, पण लवकरात लवकर करणार. त्याचं तंत्रज्ञान जे वापरायचं आहे ते आपण सुनिश्चित केलंय.
त्या ठिकाणी भारत विद्यालय आहे, गोरगरिबाचे विद्यार्थी तिथं असतात भारत विद्यालय.
हो हो
श्वासनाचे आजार बारक्या लेकरांना सुद्धा व्हायला लागले, शेतकरी त्रस्त झाले.
हो हो
ते डेपो हलवणं खूप गरजेचं आहे. सत्ता आपले, तुम्ही ते हलवू शकता, एवढं काम
थोडंसं ॲड करतो मी. तुम्ही राहायला तिकडे आहात का? बरं, मग आता यांना आपले लोंढे साहेब खडतर प्रवासवाले, तर त्यांना तुम्ही विचारून घ्या की गेल्या वर्षभरामध्ये त्यांच्या जमिनीचा रेट किती वाढलाय आणि त्याचं वाढण्याचं खरं कारण काय आहे. आणि त्याचं खरं कारण आहे हे आहे की तिथे आता मेडिकल कॉलेज येते आणि पाचशे खाटाचा दवाखाना येतोय. मग आता नवीन मेडिकल कॉलेज आणि पाचशे खाटाच्या दवाखान्याच्या शेजारी कचरा डेपो मी राहू देईन का? खरं तर आपले खडतर प्रवासवाले खुश आहेत, कारण त्यांचे जमिनीचे रेट जवळजवळ पाचपट झाले आणि आता त्या भागामध्ये कोणी जमीन विकत नाहीये, कारण मेडिकल कॉलेज आलं आणि कचरा डेपो हलला की रेट अजून वाढणार आहे.
आणि ती गायरान जमीन आहे सरकारची आहे, त्या सरकारच्या जागेवर आम्ही राहतो. त्याचे मालकी हक्काची कामं देण्याचं काम तेवढं करा म्हणजे बस.
आता माझं कामच आहे काम करणं, त्याच्याबद्दल काही अडचण नाही.
महाविकास आघाडी म्हणून शिवसेना आपल्यासोबत आहे असं सांगितलं होतं, परंतु आता त्यांनी प्रेस घेऊन सांगितलं की महा महायुती आपल्यासोबत आहे असं सांगितलं होतं, त्यात शिवसेना होती, पण ते शिवसेनेने देखील आपल्यावर आरोप केले की ते युती आपल्यामुळे तुटली.
काय
नेमकं काय सांगता येईल?
तुम्ही कसं आहे, जिल्ह्याचे पत्रकार आहात, त्यामुळे जिल्ह्यात काय काय चाललंय ह्याच्याकडे तुम्हाला अप टू डेट माहिती पाहिजे. आता मी कुठून आलो? कळंबवरून आलो. कळंबमध्ये आमची भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची नाही, तसं नाही हो, आमची असं आमचं लिमिटेड नसतं हो, व्यापक आहे आमचं.
नाही नाही फक्त धाराशिव शहराविषयी त्यांनी सांगत होते.
घरामध्ये म्हणजे आमचं खूप मोठं घर आहे, त्यामुळे काय तशी काही अडचण नाही.
पण धाराशिव
वेगवेगळ्या रूम करतो कधी कधी, कधी कधी आम्ही वेगवेगळे त्याच घरामध्ये छोटे वेगवेगळे फ्लॅट करतो.
पण
शिवसेनेने.
काही अडचण काही.